अंबाबाई देवीच्या मूर्तीवरील संवर्धन प्रक्रिया पूर्ण, धार्मिक विधीनंतर दर्शन सुरू. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरातील देवीच्या मूळ मूर्तीवर गेल्या दोन दिवसांपासून रासायनिक संवर्धन प्रक्रिया सुरू होती. मूळ मूर्तीवरील संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्तीबाबतची इतर पाहणी करून आवश्यक बदल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि धार्मिक विधी पार पडल्यानंतर गुरुवारपासून आई अंबाबाईचं दर्शन भाविकांसाठी पूर्ण खुलं करण्यात आले.
भारतीय पुरातत्व विभागामार्फत अ, आपण अ, मूर्ती संवर्धनासाठी अ, कायम त्यांना हे करत असतो, पाचारण करत असतो आणि यावेळी पण त्यांनी अ, नियमित अ, तपासणी आणि आवश्यक अ, गोष्टींसाठी अ, दोन दिवस मंदिराचे अ, म- पूर्ण मंदिर मूर्तीची आणि जे पाहणी केली आणि त्यांनी दि- तत्काळ दिलेल्या सूचनानुसार पण आपण कारवाई सुरू केलेली आहे आणि त्याचा जेव्हा अहवाल येईल त्यावेळी आपण अ, पूर्ण त्याचे का कारवाईसाठी प्रयत्नशील राहू आणि ही ज- प्रक्रिया दरवर्षी असावी असं त्यांच्या सूचना आहे. त्यामुळे ही नियमित तपासणीची अ, प्रक्रिया आहे आणि ह्यात अ, हे आपल्या मंदिराच्या आणि मूर्तीच्या संवर्धनासाठी आवश्यक असल्यामुळं त्यात विशेष कोणतीही बाब नाही, परंतु नियमित अ, प्रक्रिया असल्यामुळे आपल्याला ती करावी लागणार आहे. अ, हे सोमवारी स- सुरू झालेली प्रक्रिया होती. अ, त्यानंतर त्यांनी त्यांच्या म, ह्याच्याप्रमाणे अ, मानकाप्रमाणे त्यांची कामं सुरू करून अ, प- मंगळवारी अखेर रात्रीपर्यंत ती पूर्ण केली होती आणि त्यानंतर मग अ, आतले ह्युमिडिटी आणि याच्या अ, चाचणीनंतर अ, आवश्यक अ, गाभाऱ्यातल्या स्व स्वच्छता सुधारणांविषयी त्यांनी दिलेल्या सूचनानुसार आपण काल दिवसभरात त्या पूर्ण करून घेतल्या आणि आज सकाळी अ, साडेपाचला सुरू झालेला होम अ, विधी सर्व अ, पूर्ण होऊन साडेआठला मूर्ती सर्वांसाठी दर्शनासाठी पुन्हा एकदा खुली झालेली आहे. मंदिर संवर्धनाचा विषय हा पुरा भारतीय पुरातत्व विभागामार्फतच आपण अ, हाताळत आहोत आणि या मा महालक्ष्मी विकास आराखड्यामध्ये अ, एकशे त्रेचाळीस कोटीच्या निधीसोबत अ, भारतीय पुरातत्व विभाग त्यावर पुढील अ, म- पूर्ण अ, आवश्यक ती कारवाई करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.